नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना कोट्यावधी रुपयांचा आर्थिक मदतीचे वाटप. बिलोली तालुक्यातील पत्रकारांची बैठक घेऊन बहुभाषिक पत्रकार संघ बिलोलीची कार्यकारिणी जाहीर. शिक्षक दिनानिमित्त श्री हुजूर साहेब ब्लड बँक आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर.
आता बातमीपत्र विस्ताराने. अभिनेते नाना पाटेकर व मकरंद अनासपुरे यांनी आज नांदेड जिल्ह्यातील आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला.
अभिनेते नाना पाटेकर व मकरंद अनासपुरे यांचा हा दातृत्वाचा उपक्रम केवळ स्तुत्यच नव्हे तर अनुकरणीय आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्याबरोबरच त्यांच्याशी भावनिक संवाद साधत त्यांच्या मनावरील दडपण व भवितव्याच्या चिंतेचे सावटही दूर करण्याचा प्रयत्न नाना व मकरंद करीत आहेत. शेतकरी मित्र अभियानाच्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंत मराठवाड्यातील बीड, लातूर व विदर्भातील नागपूरसह अनेक जिल्ह्यांमधील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना कोट्यावधी रुपयांचा आर्थिक मदतीचे वाटप केले आहे. आत्महत्या केलेल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या कुटुंबियांना 15,000 रुपये देण्यात येत आहेत. ही मदत देताना नाना व मकरंद त्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधला आहे. नांदेड, परभणी व हिंगोली जिल्ह्यातील 205 आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत दिली. आज दुपारी 2 वाजता कुसुम सभागृहात हा कार्यक्रम झाला. तसेच आज दुपारी 1च्या दरम्यान दैनिक गोदातीरच्या कार्यालयात त्यांनी पत्रकार परिषद घेतली व शहरातील प्रतिष्ठित नागरिकांना आर्थिक मदत करण्याचे आवाहन केले. दुपारी 2 नंतर कुसुम सभागृहाबाहेर त्यांच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली. चोख पोलीस बंदोबस्तामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. कुसुम सभागृहात तर गर्दीच गर्दी होती. त्यांच्या कार्यक्रमाचे प्रक्षेपण सभागृहाबाहेर LCD वर दाखविण्याची व्यवस्था केली होती. सभागृहात आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांनी संवाद करताना नाना पाटेकर व मकरंद अनासपुरे यांचे डोळे पाणावले व ही मदत एक मलमपट्टी असून प्रत्येक क्षणी मी आपल्यासोबत आहे अशी ग्वाही त्यांनी दिली.
5 सप्टेंबर 2015 रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालयात शिक्षक दिनानिमित्त श्री हजूर साहेब ब्लड बँक आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित केले होते.
दिनांक 5 सप्टेंबर 2015 रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालयात शिक्षक दिनानिमित्त श्री हुजूर साहेब ब्लड बँक आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुधीर शिवणीकर, उपप्राचार्य प्राध्यापक सत्यकाम पाठक, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर परविंदर कौर महाजन, प्राध्यापक शशिकांत दरगू, विद्यार्थी संसद सचिव दत्ता बालाजी येवले, सहसचिवा कुमारी भाग्यश्री कांबळे आणि विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. श्री हुजूर साहेब रक्तपेढीचे जनसंपर्क अधिकारी गोविंद गंधनवाड आणि त्यांचे सहकारी अभिजित, अजिंक्य, अमित, कोमल, रेश्मा, करुणा, माधव यांनी परिश्रम घेतले. जवळपास 40 विद्यार्थ्यांनी याप्रसंगी रक्तदान केले. रक्तदात्यांना एक पेन व प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी धनंजय कालणकर, श्रीकांत दळणे, गोविंद अंबुरे, चंद्रकांत भंडारे आदी यावेळी उपस्थित होते.
NSB कॉलेजची वाईस GS आहे. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून आपण साजरा करत आहोत. आमच्या कॉलेजमध्ये आज शिक्षक दिनानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आलेले आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बिलोली येथील शासकीय विश्रामगृह येथे नुकतेच बिलोली तालुका बहुभाषिक पत्रकार संघाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली.
बिलोली येथील शासकीय विश्रामगृह येथे नुकतेच 5 सप्टेंबर रोजी ज्येष्ठ पत्रकार सय्यद इस्ताक अली यांच्या अध्यक्षतेखाली व बहुभाषिक पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष कृष्णा शेवडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 5 सप्टेंबर रोजी बिलोली तालुक्यातील पत्रकारांची बैठक घेऊन बहुभाषिक पत्रकार संघ बिलोलीची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली व या कार्यकारिणीची सर्वानुमते निवड करण्यात येऊन तसे निवडीचे पत्र देण्यात आले. या कार्यकारिणीत बिलोली तालुका बहुभाषिक पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून दैनिक एकमत व नमस्कार लाईव्हचे प्रतिनिधी यादव लोकडे सगरोळीकर यांचे सर्वानुमते निवड करण्यात आली. मार्गदर्शकपदी प्राध्यापक निवृत्ती भागवत, सय्यद इस्ताक अली, राजू पाटील शिंदे, माजिद नांदेडकर, उपाध्यक्ष यशवंत मोरे व सिद्धार्थ कांबळे, कार्याध्यक्ष विजयकुमार सोनकांबळे, सोपान गोरे, मोहन जाधव यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. बिलोली येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित बैठकीत पत्रकार सिद्धार्थ कांबळे यांनी प्रास्ताविक सादर केले, तर ज्येष्ठ पत्रकार सय्यद इस्ताक अली सर यांनी पत्रकार व समाज यांची कशी बांधिलकी असली पाहिजे यावेळी सांगितले. तर पत्रकार यशवंत मोरे यांनी दिवसेंदिवस वाढत चाललेल्या पत्रकारांवरील हल्ला ही गंभीर बाब असून यासाठी सर्वांनी एकत्र काम करण्याची आवश्यकता असल्याचे सांगितले. तर नवनिर्वाचित बहुभाषिक पत्रकार संघाचे अध्यक्ष यादव लोकडे सरोळीकर यांनी आपण सर्व पत्रकार बांधवांनी शासकीय अधिकारी व स्थानिक लोकप्रतिनिधींच्या मदतीने सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्न करावेत. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. आपली एकता व विचारांची देवाणघेवाण नसल्यामुळे आपण दुर्लक्षित होत चाललो आहोत. त्यामुळे सर्वजण यापुढे एकत्र व संघटित काम करावे असे सांगितले. यावेळी बिलोली तालुक्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. देश केवळ राजकारणावर नव्हे तर राष्ट्रकारणावर चालतो. देशाची प्रगती विवादामुळे नव्हे तर संवादामुळेच होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी. जात पडताळणी प्रक्रियेला होत असलेल्या दिरंगाईमुळे नाराज झालेल्या महादेव कोळी समाजातील महिलेने रस्त्यात झोपून अडवली मुख्यमंत्र्यांची गाडी. महादेव कोळी समाजाचा अनुसूचित जातीत समावेश करण्याची केली मागणी. महाराष्ट्रात मागील 10 वर्षात 10 माहिती अधिकार कार्यकर्त्यांची हत्या (TOI). Chhatrapati Shivaji महाराजांचा आदर्श ठेवूनच राज्यकारभार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. शिक्षणासह मुलांवर योग्य संस्काराचे काम शिक्षक करतात. वर्षाताई भोसीकर. आजचा सुविचार: स्वाभिमान असावा पण गर्व नसावा. ओंकार मोरे, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना कोट्यवधी रुपयांचा आर्थिक मदतीचे वाटप. बिलोली तालुक्यातील पत्रकारांची बैठक घेऊन बहुभाषिक पत्रकार संघ बिलोलीची कार्यकारिणी जाहीर. शिक्षक दिनानिमित्त श्री हुजूर साहेब ब्लड बँक आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.